नमस्कार बालमित्रांनो, मी कविता चंद्रकांत बंडगर. तर आज आपण इयत्ता तिसरी, विषय गणित आणि त्यातलाच घटक आहे तीन अंकी संख्येची बेरीज. बघा, गणित आपल्याला आनंददायी पद्धतीने कसं शिकता येईल ते आपण आता या उदाहरणामधून पाहूया. तर मी एक संख्या घेते बघा, 352 अधिक 235. तर बघा, 352 अधिक 235, वरती किती आलाय? 2. आणि खाली किती आलाय? 5. बघा, 2 हे 2 बोट आणि परत हे किती बोट? 5 बोट. तर किती बोट झाली बघा, 1 2 3 4 5 6 आणि 7 बोट झाली. मग इथं आपण 7 लिहूया. 5 5 बोट आणि हे 3 3 बोट. मग किती बोट झाली सगळे? 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तर इथे 8 लिहूया. आणि इथं किती आहे? 3. आणि इथं किती आहे? 2. 1 2 3 4 आणि 5. म्हणजे हे काय करायचे, बोट आपण मिळून सुद्धा वजाबाकी करू शकतो, ते बेरीज करू शकतो. तशाच प्रकारे आपण खडे, मणी, गोट्या घेऊन सुद्धा आपण बेरजेची उदाहरणं सोडू शकतो. त्यामुळे काय होतं, त्यांना साहित्य वापरून जर आपण बेरीज केली तर आपल्याला ती आनंददायी वाटते आणि आपल्या लक्षात राहते. मग अशा प्रकारे आपण अनेक गणित किंवा अनेक उदाहरणं आपण अशा प्रकारे सोडू शकतो. धन्यवाद.